नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
इथे उपस्थित बंधू आणि भगिनींना मी शुभेच्छा देतो की आज आम्ही तडकाफडकी पत्रपरिषद इथे ठेवलेली आहे आणि काही महत्त्वाची माहिती आपणाला उपलब्ध करून द्यायची आहे. प्रथम विषय जो आहे तो सर्व पत्रकारांना माहिती आहे की 18 ऑक्टोबर पासून तर 9 नोव्हेंबर पर्यंत आशा वर्कर व गट प्रवर्तकांच्या विविध प्रश्नाला घेऊन संपूर्ण राज्यामध्ये बेमुदत संप झाला होता. त्यानुसार महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी 28 ऑक्टोबर रोजी आशा वर्कर यांना 7,000, गट प्रवर्तक यांना 6,200 रुपये मानधन वाढ, त्याचबरोबर दिवाळी बोनस हा 2,000 रुपये, गट प्रवर्तकांना आशा सुपरवायझर नामोल्लेख करणे आणि गट प्रवर्तकांना कंत्राटी तत्वावर समायोजित करण्याचे त्यांनी आश्वासन दिले होते. परंतु आमची जी खरी मागणी जी होती ती मागणी ही होती की ऑनलाईन डाटा एंट्रीची आशा वर्कर व गट प्रवर्तकांना जे सक्ती केल्या जात होती ती करू नये. ऑनलाईन डाटा एंट्री करता डाटा ऑपरेटरची नेमणूक करण्यात यावी. त्याचबरोबर गट प्रवर्तकांना आशा सुपरवायझर संबोधून कंत्राटी कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांना समायोजित करण्यात यावे व दिवाळी बोनस हा 5,000 रुपये देण्यात यावा ही मागणी होती. मानधनवाढीची आमची मागणी नव्हती. आमची जी प्रमुख मागणी जी आहे, शासनाचे आशा वर्कर आरोग्य क्षेत्राशी निगडीत असलेले सर्वच काम करतात.
कोरोनामध्ये आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांची महत्त्वपूर्ण भूमिका असल्यामुळे त्यांच्यामुळेच कोरोनाला हद्दपार आपण करू शकलेलो आहोत. लाखो लोकांचे प्राण वाचलेले आहेत. त्यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन किमान वेतन दिलं पाहिजे ही केंद्र सरकारकडे आमची मागणी आहे. परंतु 1500 रुपये केंद्र सरकार आशा वर्करला देतं, 8465 रुपये हे गट प्रवर्तकांना देतं आणि योजना स्वतः केंद्राची आहे, परंतु कामाचा बोजा जास्त प्रमाणामध्ये लादण्यात येतं. तर त्यामुळे केंद्राची योजना आहे, जिम्मेदाऱ्या भरपूर आहेत आणि एवढ्या कमी मोबदल्यामध्ये प्रपंच चालू शकत नाही. त्यामुळे त्यांना सरकारी कर्मचाऱ्याच्या दर्जातून किमान वेतनाची मागणी आम्ही केंद्राकडे करतो. परंतु राज्याकडे आम्ही मानधनाची मागणी केली नव्हती, आमचे विषय वेगळे होते. त्यानंतर सुद्धा तानाजी सावंत जे आपले महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी विचार केला की आता सध्याच्या स्थितीमध्ये मानधन किती मिळतं, तर त्यांना सत्य परिस्थिती सांगितली. त्यावेळी त्यांना त्या गोष्टीचं दुःख वाटलं आणि त्यांनी आशा वर्कर यांना 7,000 व गटप्रवर्तकांना 6,200 रुपये दिले. त्यावर त्यांना सांगितलं की गटप्रवर्तक ही आशांची सुपरवायझर आहे, आशांपेक्षा 2-3 हजार तिला जास्त असावे, परंतु त्यावर त्यांनी कोणतेही भाष्य केले नाही. त्यानंतर 1 नोव्हेंबर रोजी सातारा येथे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे काही कार्यक्रमाला गेले असता साताऱ्यातले आमचे कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. त्यांना सांगितलं की आशांच्या तुलनेमध्ये गट प्रवर्तकांना किमान 10,000 रुपये तरी मिळायला हवे. त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी आपल्या अपर सचिवाला सांगितले की जे काही तानाजी सावंत यांनी 7,000 आशांना घोषणा केलेली आहे, गटप्रवर्तक 6,200ची घोषणा केलेली आहे, त्या गटप्रवर्तकाचे 10,000 करण्यात यावे. परंतु 9 नोव्हेंबर पासून तर 27 डिसेंबर पर्यंत 4-5 बैठका मंत्रिमंडळाच्या झाल्यानंतर सुद्धा कोणताही निर्णय शासनाने घेतलेला नाहीये. त्यामुळे 28 डिसेंबर रोजी कृती समितीच्या शिष्टमंडळाने सरकारला एक नोटीस जारी केला. त्यामध्ये त्यांना सांगितलं की 11 जानेवारी पर्यंत तुम्ही निर्णय घ्या, अन्यथा 12 तारखेपासून म्हणजे 12 जानेवारी पासून आम्ही परत बेमुदत संपावर जाणार. आणि आमची मागणी एकच राहणार की आपण जी काही घोषणा केलेली आहे त्याची अंमलबजावणी करावी आणि त्याचा GR काढावा, कारण की लोकसभेच्या निवडणुकाची घोषणा केव्हा होऊ शकतं किंवा आचारसंहिता लागू शकतं. परंतु घोषणा करताना सरकारने जेवढेही प्रसार माध्यम आहेत तेवढ्या प्रसार माध्यमावर प्रचार प्रसार केलेला आहे आणि नागरिक आशा वर्कर आणि गट प्रवर्तकांना म्हणत आहेत की तुमची भरमसाठ वाढ झालेली आहे. पण जमिनी सत्यता अशी आहे की वाढची घोषणा केली, कामाचा बोजा वाढवला, पण दिलं काहीच नाही आहे. हे जनतेला माहित नाही आहे.
12 जानेवारीपासून संप झाल्यानंतरही सरकारने दुर्लक्ष केलं. 9 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा वाढदिवस होता, त्यामुळे महाराष्ट्रातील 25 ते 30 हजार आशा वर्कर व गट प्रवर्तक ठाणे येथील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर गेल्या, त्यांना शुभेच्छा देण्याकरता की कमीत कमी एवढ्या मोठ्या संख्येने आशा आणि गटप्रवर्तक गेल्यानंतर त्याला शुभेच्छा देतील आणि वाढदिवसाच्या दिवशी आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांना एक अधिसूचना जारी करून ते भेट देतील, परंतु तसं त्यांनी केलं नाही. शिष्टमंडळ 10 वाजतापासून त्यांच्या घरी बसून होतं. 4 वाजता नंतर ते मुख्यमंत्री आले, शिष्टमंडळाशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं का मला परत 10 दिवस द्या, कारण की 10 दिवसाच्या कालावधीमध्ये 2 मंत्रिमंडळाच्या बैठकांची आम्हाला गरज आहे. पहिल्या मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये असा काही ठोस निर्णय घेतला नाही आणि दुसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी निर्णय घेतला नाही. परंतु ठाणे येथे 9 आणि 10 तारखेला आशा वर्कर गटप्रवर्तक मोठ्या संख्येने बसल्या. इलेक्ट्रिक लाईन बंद करण्यात आली, आसपासचे चहा नाश्त्याचे जेवणाचे दुकानं सर्व बंद ठेवण्यात आले. शेकडो आशा वर्करच्या प्रकृती खराब झाल्या, त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागलं. ही परिस्थिती निर्माण झाली. कडक ऊन, रात्रीचे थंड वारे. पोलीसवाल्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही आझाद मैदान मुंबईला आंदोलन करा. आम्ही त्यांना परवानगी मागितली, ठीक आहे, आम्ही ठाण्यावरून मुंबईला आम्ही पायी जाऊ. त्यांनी परवानगी नाही दिली. त्यांनी सांगितलं की रविवारचा दिवस आहे 11 तारीख आणि नोकरीवाले जाणारे कमी असतात, लोकल खाली असतात, तुम्ही सकाळी लवकर घेऊन जा. त्या पद्धतीने आम्ही मुंबईला घेऊन गेलो आणि आझाद मैदानावर दररोज 15, 20, 25, 30 हजारापर्यंत आशा वर्कर व गट प्रवर्तक आझाद मैदानाच्या मातीवर काहीतरी आपलं साहित्य टाकून दिवसभर उन्हामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये बसतात. रात्रीचे थंड वारे येतात, त्यामध्ये रात्री तिथे झोपतात. सर्वांकडले पैसे संपलेले आहेत. काही स्वयंसेवी संघटना आहेत, काही आमच्या काही संघटना आहेत ज्या मुंबईमध्ये काम करतात, त्या त्यांना जेवण पुरवत आहे. कोणी बिस्किट देतं, कोणी फळ देतं, कोणी वडापाव देतं, कोणी वेगवेगळ्या पद्धतीचे जेवण पॅकिंग करून आणून देतात. त्याच्यावर आशा वर्करचे हे ऐतिहासिक आंदोलन सुरू आहे. मागच्या बुधवारी मंत्रिमंडळाची बैठक झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो काही त्यांनी निर्णय घेतला त्यानंतर आमचे एक शिष्टमंडळ, ज्या शिष्टमंडळामध्ये मी स्वतः होतो, सर्वप्रथम आम्ही एकनाथराव शिंदे जे मुख्यमंत्री त्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही मंत्रिमंडळामध्ये एकच निर्णय घेतलेला आहे की आशा वर्कर यांचे काम आणि अंगणवाडीचे काम जे आहे याची तुलनात्मक माहिती काढा आणि त्यानुसार त्यांना काय आपण देऊ शकतो, कोणाला काय देऊ शकतो ते आपण ठरवू. त्याकरता मुख्यमंत्र्यांचे अप्पर सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवण्यात आली.
त्या दिवशीच्या म्हणजे मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत त्या समितीने कोणतीही इन्क्वायरी केली नाही, कोणताही रिपोर्ट सादर केला नाही. त्यानंतर आमचे शिष्टमंडळ भेटलं, त्यांनी सांगितलं नाही आम्ही करू शकलो नाही, कामाचा व्याप जास्त होता. मग त्यांनी सांगितलं आम्ही 2 दिवसामध्ये रिपोर्ट तयार करतो, परंतु 2 दिवसात आतापर्यंत रिपोर्ट तयार झाली नाही. मुख्यमंत्र्यांना मागच्या बुधवारी भेटल्यानंतर आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटलो. देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटलो तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं उत्तर फार मोठं हास्यास्पद उत्तर होतं ते. त्यांनी म्हटलं की सावंतांना घोषणा करण्याचा अधिकार नाही. आता मला एक सांगा, आरोग्य मंत्री सावंत आहे, त्यांनी बांधकाम विभागाची घोषणा केली का? त्यांनी आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकरता देण्याची घोषणा केली. दुसरा विषय हे आहे की गटप्रवर्तकांच्या विषयावर 6,200ची सावंतांनी घोषणा केली आणि 10,000 करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आणि ते म्हणतात सावंतांना अधिकार नाही आहे, तो अधिकार फक्त मुख्यमंत्र्यांना आहे. मग जेव्हा फक्त अधिकार मुख्यमंत्र्याला आहे तर बाकी मंत्रिमंडळ कशाला बनवलेले आहेत? मुख्यमंत्र्यांनी पाहावं. या मुख्यमंत्री अगर देवेंद्र फडणवीसचे बाहुले असतील तर देवेंद्र फडणवीसने सर्व पाहावं, सर्व डिक्लेअर करावं. हे सरकार तर दिसत आहे देवेंद्र फडणवीसच्या इशाऱ्यावर चालत आहे सरकार, हे सर्वांना दिसत आहे. आणि देवेंद्र फडणवीस केंद्रात असलेले नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या इशाऱ्यावर चालत आहे आणि केंद्राची सरकार तर सर्वांना जगजाहीर आहे, RSSच्या इशाऱ्यावर चालत आहे. म्हणजे नावापुरती सरकार आहे, कर्मचाऱ्यांकडून काम काढून घेणे, महागाई वाढवत जाणे, परंतु महागाईच्या काळामध्ये कर्मचाऱ्यांनी कसं जगावं याचं नियोजन यांच्याकडे नाही आहे. अडाणी अंबानी सारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांचे हित साध्य करणारी ही सरकार आहे. येत्या सोमवारी मंत्रिमंडळाची बजेट अधिवेशन चालू होत आहे. 4 दिवसाचे बजेट अधिवेशन आहे. उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे. काय द्यायचं नाही द्यायचं उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय होऊ शकतो. त्यानंतर बजेटमध्ये घोषणा करणार. बजेटमध्ये घोषणा केल्यानंतर अगर समाधानकारक अगर त्यांनी नाही दिलं, कारण की आमची मागणी एकच आहे, एकही आशा वर्कर किंवा गट प्रवर्तक आझाद मैदानावरून हटायला तयार नाही. सर्वांची मागणी एकच आहे, आम्ही मागितलं नाही, तुम्ही आम्हाला देण्याचं आश्वासन दिलं. आशांना 7,000 आणि गट प्रवर्तकांना 10,000 आम्ही घेतल्याशिवाय तिथून हलणार नाही, ही सर्वांनी भूमिका घेतलेली आहे. आता मला एक सांगा, अगर कोणी आम्हाला म्हटलं, आम्ही कोणाला चॉकलेट मागितलं आणि चॉकलेट मागितल्यानंतर त्यांनी म्हटलं का कशाला छोटीशी चॉकलेट घेता, तुम्हाला महागाची आईस्क्रीम देतो, चॉकलेट घेऊ नका, तर आपण म्हणणार चला बा चांगली गोष्ट आहे, मला आईस्क्रीम मिळत आहे. आणि आईस्क्रीम देण्याचे आश्वासन केल्यानंतर चॉकलेट नाही मिळत आहे आणि आईस्क्रीम नाही मिळत आहे, तर चीड येणार नाही काय? तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आझाद मैदानामध्ये आजपर्यंत विविध झालेल्या आंदोलनाच्या तुलनेमध्ये एक मोठा आणि व्यापक आझाद मैदानात एक इतिहास घडत आहे. या आंदोलनाने सर्वांच्या नजरेला लागलेले आहेत की सोमवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेता, समाधानकारक त्यांनी निर्णय नाही घेतला तर परत त्यांची मंगळवारी एक मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्यामध्ये चर्चा होईल, बुधवारी सुद्धा चर्चा होईल, गुरुवारी सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक आहे. आणि जेव्हापर्यंत समाधानकारक दिलेल्या आश्वासनानुसार निर्णय नाही घेतला तर हा संप, हे आंदोलन चालू राहणार. शेवटला आमच्याकडे मार्ग आहे. हजारोच्या संख्येमध्ये ज्या मुंबईमध्ये नाही आहेत त्यांना आम्ही मुंबईला बोलावून घेऊ आणि कृती समिती असा निर्णय घेऊ शकतं की आता एका जागी बसून काही भागणार नाही, आता मंत्रालयावर कूच केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही भूमिका आम्हाला घ्यावं लागू शकतं. त्यामुळे ही वेळ येण्याच्या आधी सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा अशी आमची इच्छा आहे. विषय जो आहे नागपूर महानगरपालिकेशी संबंधित विषय जो आहे ज्या तिसऱ्या पेजवर आहे, नोव्हेंबर 20 मध्ये आशांची कमतरता असल्यामुळे नवीन भरतीचा एक आदेश निघाला होता राष्ट्रीय आरोग्य अभियानातर्फे आणि त्या आदेशामध्ये नवीन भरतीच्या सूचना होत्या. त्यानंतर काही दिवसांनी कोरोना आला, कोरोनाच्या काळामध्ये भरत्या झाल्या. आशाची भरती करताना एक नियम असतं, ती ज्या एरियाची जागा असेल तिथली ती रहिवासी असावी, विधवा असावी, विधवा नसेल तर घटस्फोटित असावी, दोन्ही मिळत नसतील तर जी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल तिची नेमणूक करण्यात यावी. परंतु नेमणूक करताना ज्या त्या नियमामध्ये बसतात अशा काही लोकांना डावलून काही ANM आणि GNM नी कोणी ननद लावली, कोणी भावजे लावली, कोणी बहीण लावली, या इतर कोणी त्या जवळचे काही नातेसंबंध असतील या काही आणखी काही व्यवहार झाले असतील तर त्यानुसार त्या लोकांना लावलं. आणि ज्या जुन्या आशा वर्करच्या भागामध्ये जे मलाईदार भाग होता त्या मलाईदार भागातून त्या जुन्या आशा वर्करला काढून त्यांना सर्वे करायला लावणार, आपल्या जवळच्या लोकांना तिथे लावण्यात आलं होतं. याच्या आधी पण आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना 2 वर्षाआधी तक्रार दिली की या पद्धतीचे काम सुरू आहे, त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. इतर अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं, ते म्हणाले आमच्याकडे स्टाफ कमी आहे त्यामुळे मी पडताळणी करू शकत नाही. तर मी त्यांना वारंवार हेच म्हटलं की UPSC तर्फे तुमच्याकडे जी फाईल येतं नेमणूक करण्याची त्याची पडताळणी करा, त्यानंतर त्या फाईलला ओके करून तुम्ही पाठवा. पण तसं त्यांनी केलं नाही. आता त्यामध्ये आणखी काय घोळ आहे महानगरपालिकेच्या सिव्हिल कार्यालयामध्ये ही आम्हाला माहिती नाही, परंतु काहीतरी घोळ असेल म्हणून वारंवार ह्या सर्व गोष्टी घडत आहेत.
दुसरा जो विषय जो आहे, 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर हा आशा गट प्रवर्तकाच्या 23 दिवसाचा संप होता. सर्व आशा वर्करच्या एक महिन्याच्या मानधन कपात झाली, परंतु काही एनएम म्हणजे 100% आशा वर्करना गटप्रवर्तक महाराष्ट्रातील संपात होत्या, ते आम्हाला माहिती आहे. आणि एक संस्था आहे त्यांनी सुद्धा म्हटलं का आमच्यासोबत जोडलेल्या आशा वर्कर संपात आहे, त्यांनी सुद्धा पत्र दिलेलं होतं. परंतु काही एनएम आणि जीएनएमनी त्या संस्थेबरोबर जुळा, आम्ही तुमच्या मानधन पूर्ण काढून देतो, 100% मानधन काढून देतो. आणि तसं त्यांना काढून दिलेलं आहे, तसं काढून दिलेलं आहे. काही आशा वर्करना प्रलोभन देत आहे की तुम्ही संपात होत्या ना, काम नाही केलं ना, शीट आम्ही आमच्या हिशोबाने तुमच्या नावाची भरून देऊन देऊ, तुमच्या 100% आम्ही संपात नव्हत्या असं दाखवून देऊ, मानधन काढून देऊ. म्हणजे याचा अर्थ असं वाटतं की त्यांना मानधन काढून द्यायचं आणि त्याच्यातला काही हिस्सा आपण घ्यायचा आशा वर्करकडून, असं पण असू शकतं. अशी संभवता नाकारता येत नाही, कारण की ज्या आशा वर्करने काम केलंच नाही तिला जर काही रक्कम मिळत असेल तर ती रक्कम घेण्याकरता इन्कार का करणार? त्यामुळे आमची मागणी महानगरपालिकेला आम्ही पत्र दिलेलं आहे ही आहे, हे जे दोन विषय जो आहे, संपाच्या दरम्यान काही विशेष लोकांचे काढण्यात येणारे मानधन महानगरपालिकेच्या अंतर्गत आशा वर्कर यांची जी 2020 पासून जानेवारी 2020 पासून जी नेमणूक झालेली आहे त्याकरता एक समिती बसवावी आणि त्या समितीकडून पूर्ण इन्क्वायरी करून घ्यावी आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर सक्त कारवाई करावी, अन्यथा आम्हाला महानगरपालिकेसमोर रस्त्यावर उतरून मोठं आणि व्यापक आंदोलन करावं लागेल. धन्यवाद. आणि कृती समितीतर्फे आम्ही ही भूमिका घ्यायला तयार होतो, कारण की आम्ही पण थकलेलो आहोत, पैसा पण भरपूर खर्च होत आहे जाण्या येण्यामागे, तिथे राहण्यामध्ये आम्ही पण थकलो. परंतु तिथे बसलेल्या ज्या आशा वर्कर आहेत, आतापर्यंत 200 ते 250 आशा वर्कर यांना रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेला आहे. एवढ्या लोकांच्या प्रकृती खराब झालेली आहेत, परंतु त्या टसका मस व्हायला तयार नाही. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्वांची मागणी एकच आहे, जेव्हापर्यंत GR निघणार नाही तेव्हापर्यंत आम्ही माघार घेणार नाही, आमच्या इथे जीव गेला तरी चालेल. ही भूमिका सर्व आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांनी घेतलेली आहे. कोणत्याही मंत्र्यांनी भेट दिलेली नाही, कोणत्याही अधिकाऱ्यांनी भेट दिलेली नाही. निवडणुका आहेत हे सर्वांना माहिती आहे, सर्वांना मताची गरज आहे आणि गठ्ठ मतं आहेत तर ते आशा वर्करकडे, कारण की प्रत्येकाच्या दारापर्यंत तिचे संपर्क राहतात. त्यामुळे विरोधी पक्षामध्ये असणारे काही लोक भेट देतात. कोणी म्हणते मी एका आशा वर्करला बसू देणार नाही, आमरण उपोषण करणार, उद्यापासूनच करणार.
कोणी म्हणते मी हे करणार ते करणार, आमचं समर्थन आहे. अरे तिथे भाषण देतात, समर्थन देतात, पण दुसऱ्या दिवशी त्यांना स्वतःला माहित नाही का आम्ही कोणाला समर्थन दिलं. अरे तुमची अगर तयारी असेल समर्थन देण्याची तर तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना एक दिवस तरी त्या आझाद मैदानामध्ये त्या आशा वर्कर आणि गटपथक सोबत बसवून दाखवा, आम्ही म्हणून खरे तुम्ही आहात. आज तुम्ही विरोध पक्षात आहात, त्यामुळे तुम्ही समर्थन द्यायला तिथे येता. उद्या तुम्ही सत्तेत गेले आणि आज जे सत्तेत आहेत ते पुढच्या आंदोलनामध्ये बनतील काही सरकार नालायक आहे तेव्हा ते येतील. आज सत्तेत आहे ते नाही येत आहेत, विरोधी पक्षात येत आहे. कशा करता? कारण की त्यांना सत्तेचा मोह आहे आणि सत्तेचा मोह असल्यामुळे जिथे जमघट मोठा दिसतं तिथे ते जातात. त्यामुळे आम्ही या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून आहोत आणि सरकारने योग्य निर्णय नाही घेतला तर जेवढेही आमदार आहेत, जेवढेही मंत्री आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातील आशा वर्कर व गटप्रवर्तक त्यांचं एकच मिशन राहणार आहे. आज जे मंत्री पदावर आहेत ते पुढे आमदारही बनणार नाही, आम्ही त्यांना आमदारही बनू देणार नाही, ही त्यांची भूमिका आहे.
माझं नाव माया कावडे आहे. मी गोरेवाडा UPC मध्ये आशा वर्कर म्हणून कार्यरत आहे. तसेच मी CITU युनियनची उपाध्यक्ष या पदावर मी कार्य करत आहे. आमच्या अध्यक्ष साहेबांनी सविस्तर माहिती सांगितलीच आहे की कशा प्रकारची पिळवणूक आशा वर्करची होत आहे आणि आम्ही जे आशा वर्करनी काम कोरोनामध्ये केलं हे कुणाकडून लपलेलं नाही आहे. कारण की स्वतःच्या जीवाची बाजी लावून तिने कसल्याही प्रकारचा आपल्या जीवाची पर्वा न करता ह्या देशाला सुरक्षा प्रदान केली आहे. ज्या वेळेस कोरोनामध्ये कोणीही स्पर्श करू शकत नव्हतं त्यावेळेस आशा वर्कर त्यांच्या घरी जाऊन त्यांचा ऑक्सिजन लेवल घेणं आणि त्यांच्याकडे काय अवेलेबल आहे काय अवेलेबल नाही आहे त्यांना हाताने स्पर्श करणं. सगळ्यांकडे आरोग्य डिपार्टमेंटच्या लोकांकडे तर सुरक्षाचे साधनं होते है ना. डॉक्टर लोक पीपी किटच्या शिवाय पेशंटला हात लावत नव्हते. आपण मेडिसिन जरी घ्यायला गेलं मेडिकलवाल्यांनी सुद्धा काचाच्या आतूनच त्यांनी कामं केलं, पण आशा वर्करला कोणती सुरक्षा होती? साधारण एक मास्क पण सुद्धा आशा वर्करला मिळत नव्हतं. सॅनिटायझर देण्याची जेव्हा आशा वर्कर सॅनिटायझरची माग करत होते तेव्हा सॅनिटायझरमध्ये थोड्याशा सॅनिटायझरमध्ये 1 लिटर किंवा खूप सारं पाणी टाकून फक्त वास येत होता त्या सॅनिटायझर आहे म्हणून ते पाणी आशा वर्करला वाटप करण्यात येतो. तर आशा वर्करनी एवढ्या धोक्यात जीव टाकून सुद्धा ह्या देशातून कोरोनाला पळवण्यासाठी हद्दपार लावला आणि त्या कोरोनाला पळवण्यासाठी मोठं काम केलेलं आहे आणि हे काम कोणाकडून लपलेलं नाही आहे, तरी सरकारने कुठलीही दखल आशा वर्करची घेतली नाही आहे. तर आणि हे WHOनी ह्या गोष्टीची दखल घेतली आणि त्यांनी म्हटलं की ह्या देशातून कोरोना हद्दपार जो केला आहे तो खरी जे हे आहे जे वर्कर आहे हे आशा वर्करनीच हे कोरोना पळवण्याचं काम केलं आहे. दुसरे माझा मेन मुद्दा असा आहे की सरांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे एक राजनीती खेळल्या जाते प्रत्येक ठिकाणी. आता गव्हर्नमेंटनी अवॉर्ड देण्याचा एक नवीन षडयंत्र रचलेला आहे. आता प्रत्येक आशा सारखंच कामं करतो आणि प्रत्येक एरिया तिला जे प्रत्येक आशांना जो एरिया दिला आहे त्याच्यातल्या सगळ्या प्रकारचे कामं आशा वर्कर करतो. तर अवॉर्ड देऊन का बरं त्यांच्यामध्येच फूट उत्पन्न करायची आणि हे अवॉर्ड मिळते कोणाला आणि हे अवॉर्ड मिळते कोणाला कोणी इथे ह्या पडताळणी करत नाही. ज्या आशांच्या एरियामध्ये एकही बालमृत्यू झाला नाही, माता मृत्यू झाला नाही आणि त्यांचे चारही HBNCचे HBYCचे प्रशिक्षण झाले आहेत, अशा आशांना अवॉर्ड मिळते. परंतु आज काय होत आहे, त्या UPC मध्ये ज्या चापलूस आशा आहेत है ना, आणि जे NM GNM ची चापलूसी करते आणि जसं म्हटलं तसं त्या करतात, त्यांना त्यांचा अवॉर्ड काढण्यात येत आहे आणि टोटली माहिती गलत भरण्यात आली आहे. शहरी भागामध्ये 4 HBNC training झाले नाही आहे, पण तरी सुद्धा त्यांचं 4 HBNC training झालंय म्हणून त्यांनी लिहून पाठवलेलं आहे. HBYC एकही ट्रेनिंग झालं नाही आहे. जसं जो गर्भनिरोधक साधनं आहे तर ते गर्भनिरोधक साधनं आपल्या म्हणजे आरोग्य डिपार्टमेंटमध्ये अवेलेबलच नव्हतं, तर त्यांनी डाटा कसा भरला की या ठिकाणी ह्या लोकांनी एवढे साधनं वापरले म्हणून. याचा अगर त्या आशांनी एवढे साधनं त्यांना वाटप केला तर मग फक्त काय तुम्ही त्याच 2 आशांना दिले आहे का, बाकी आशांना तुम्ही वाटप नाही केला का? तर ह्या प्रकारचे खूप सारे षडयंत्र आपल्या आरोग्य डिपार्टमेंटमध्ये होत आहेत. माझी एवढीच म्हणजे इच्छा आहे की आरोग्य डिपार्टमेंटनी या सगळ्या गोष्टी जो या अवॉर्डचा आहे हे रद्दच करावं, कारण की जर हा रद्द करण्यात येत नाही तर आशाचा जो कार्यकर्ते आशाचा एक अपमान आहे आणि असं ठरवलं जाते की ज्या अवॉर्ड मिळवतात त्याच कामं करतात आणि ज्या अवॉर्ड मिळत नाही त्या कामं करत नाही. म्हणून माझी इच्छा आहे की अवॉर्डचं जे आहे अगर मिळत आहे तर त्यांनी योग्य पडताळणी करायला पाहिजे, जर खोटा रिपोर्ट भरत आहे त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, या प्रकारचं माझी इच्छा आहे.
माझं नाव आहे प्रीती मिश्रा. मी नागपूर जिल्हा महासचिव आहे आणि राज्याची उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे महाराष्ट्रामध्ये. तर मला एकच सांगायचं आहे, मी आशा स्वयंसेविकेचं काम 2008 पासून करत आहे आणि आता नवीन नियुक्ती झालेली आहे. महानगरपालिकेला 1000 आशाची भरती झालेली आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेला भरती झालेली आहे आणि आता आम्ही संपात बसलो म्हणून औरंगाबादला त्यांनी नोटीस पण काढलेली आहे, 3 नोटीस दिलेली आहे. तरी पण आम्ही न घाबरता न भीता आम्ही आयुक्तांना भेट दिली आणि तुम्ही जे पत्र दिलेलं आहे ते योग्य नाही आहे. जोपर्यंत आशा स्वतःहून राजीनामा देत नाही तोपर्यंत ते पत्र ग्राह्य धरले जात नाही. तिला म्हणजे बडतर्फ करण्याची कारवाई कोणीच करू शकत नाही. कोणतेही अधिकारी त्यांना ती म्हणजे कार्यवाही मुक्त करू शकत नाही. मला हे सांगायचं आहे, कोविडमध्ये महाराष्ट्रातून पूर्ण या भारत देशामध्ये कोरोना हद्दपार केलेला आहे. WHOनी मेडल दिलेला आहे, पण मेडल दिल्याने पोट भरत नाही. स्वतः पोलीस प्रशासन जी यंत्रणा होती, पोलीस कर्मचाऱ्यांपासून आशांनी त्यांना क्वारंटाईन केलेला आहे, औषधाचा साठा उपलब्ध करून दिलेला आहे. जे मेडिकल ऑफिसर, DHO, THO त्यांना औषधी सुद्धा माहीत नव्हती की औषधी कोणत्या प्रकारे आणि किती डोसेस दिल्या जात होते, हे सुद्धा माहिती आशांनी दिली आणि आशांनी औषधाचा साठा उपलब्ध करून प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवली. तर आम्हाला जेव्हा मुख्यमंत्री किंवा आरोग्यमंत्री आणि या भारत देशाला आशाची गरज होती कोरोना हद्दपार करायला, तसंच मला हे सांगायचं आहे की आम्ही तर फिक्स वेतन 26,000 रुपये द्यायलाच पाहिजे, किमान वेतन 26,000 रुपये आणि शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आम्हाला मिळालाच पाहिजे. त्याचं कारण हेच आहे की कोरोनाला हद्दपार करणाऱ्या एकमेव आम्ही आशाच आहोत, घरापर्यंत जाणाऱ्या आम्हीच आहोत. आता पल्स पोलिओ येत आहे, अमिताभ बच्चननी आता हे न्यूज दिलेली आहे, दो बूंद जिंदगी के. आम्ही त्यांना पण सांगू इच्छितो की आमचा जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत त्यांनी सुद्धा आम्हाला भेट द्यावी. आम्ही अपेक्षा करत आहोत मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि अर्थमंत्री यांना, अजितदादा साहेबांना, ज्या प्रकारे तुम्ही भाऊबीज दिवाळी बोनस आम्ही 5,000ची मागणी केली होती आणि तुम्ही म्हणता की माझ्या तुम्ही बहिणी आहात, तर मग बहिणीला तुम्ही रस्त्यावर का बसवता? एकीकडे म्हणता तुम्ही बेटी बचाव आणि बेटी पढाव, तर तुम्ही आपल्या बहिणीला स्वतःला आझाद मैदानामध्ये आम्ही 9 फरवरीपासून आम्ही तिथे बसलेलो आहोत. आम्ही उपाशी उन्हातान्हात बसतो, पण कोणाची पर्वा या शासनाला होत नाही आहे. तर आम्हाला हे सांगायचं आहे, कोविडमध्ये आमची गरज होती त्यांना, तर आम्हाला हे सांगायचं आहे जी पल्स पोलिओ मोहीम येत आहे तर आम्हाला लाभार्थ्याची गरज आहे आणि आशांची गरज त्यांना आहे, लाभार्थ्यांना आशाची गरज आहे. हे सांगायचं आहे मला की पोलिओ मुक्त जर तुम्हाला करायचं असेल तर आमचा GR लवकरात लवकर द्यावा, हीच अपेक्षा आम्ही सर्वांकडून करत आहोत. आणि जोपर्यंत आमचा GR निघणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. इन्कलाब जिंदाबाद.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.